नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ तालुक्याचा सांप्रदायिक वसा आणि वारसा जतन करणाऱ्या ह्या मावळ तालुक्यातील दोन कुटुंबाचा उल्लेख जरूर या ठिकाणी केला पाहिजे. आज किसन महाराज शेटे आणि भोसले महाराज ह्या दोन नावांशिवाय मला वाटतं मावळ तालुक्याचा सांप्रदायिक हा शब्द देखील पूर्ण होणार नाही. आज सतरावे पुण्यस्मरण करा या ठिकाणी त्या निमित्ताने हा कार्यक्रम संपन्न होतोय. कैलासवासी किसन महाराज शेटे एक कीर्तनकार म्हणून या मावळ तालुक्याला आणि या महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. त्यांचे धाकटे बंधू दत्तोबा शेटे आणि मृदुंगमणी म्हणून त्यांची देखील संपूर्ण मावळ तालुक्याला ओळख आहे. आज खरं वास्तविकरित्या त्यांचं सतरावं पुण्यस्मरण ज्या ठिकाणी आज त्यांचाच वारसा जतन करणारा त्यांचा चिरंजीव नंदकुमार शेटे आज गायनाचार्य म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. विशेष म्हणजे दोघंही उभय ते नवरा बायको आज एक भजन मंडळ त्यांनी स्थापन करून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आज ते प्रथम येत आहेत. खरं वास्तविकरित्या आज सतरावं पुण्यस्मरण या ठिकाणी होत असताना की आज एका बाजूला आई वडील वृद्धाश्रमात टाकणारी ज्या वेळेला पिढी आपण पाहतो आणि एका बाजूला सांप्रदायिकतेचा वसा आणि वारसा याचं मला वाटतं खरं जिवंत स्वरूप जर पाहायचं भे पाहायला भेटत असेल तर आज ह्या शेटे परिवाराचा उल्लेख नक्कीच केला पाहिजे. आज मला असं वाटतं ह्या सत्ताव्या सतराव्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी ह्या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. गेली सतरा वर्षामध्ये वेगवेगळे उपक्रम ह्या ठिकाणी करीत असताना विद्यार्थ्यांपासून तर अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचा सत्कार, त्याचप्रमाणे ह्यावर्षी मला असं वाटतं की पाच या पुणे जिल्ह्यातील गायिका असणाऱ्या महिलांचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला. तर गायन, कीर्तन, प्रवचन असा संपूर्ण एक जागर वडिलांच्या रूपानं खरं वास्तविकरित्या ह्या घराण्याचा असणारा सांप्रदायिकतेचा वारसा की किसन महाराज शेटे कीर्तनकार, आज असणारे त्यांचे पिताश्री दत्तोबा हे मृदुंगमणी आणि असणारे आज नंदकुमार त्यांच्याच पावलं पावलं ठेवून आज भजनी मंडळाची स्थापना करून एक स्पर्धक म्हणून आज संपूर्ण सर्वांना सुपरिचित आहेत. आणि आज दोघंही नवरा बायको त्या उद्देशानं हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतायत. आज उद्या होणाऱ्या ह्या सतरा तारखेच्या कार्यक्रमाला मी तर स्वतः जाणारच आहे. आपणही सर्वांनी त्या कार्यक्रमाला यावं हे आपल्या सर्वांना विनंती.
नमस्कार. वैकुंठवासी किसन महाराज शेटे यांचे बंधू वैकुंठवासी मृदुंगमणी हरिभक्त परायण दत्तोबा महाराज शेटे यांच्या सतराव्या पुण्यस्मरणानिमित्त अनेक कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात. याही वर्षी त्यांचे चिरंजीव हरिभक्तपरायण नंदकुमार शेटे यांनी यावेळेस देखील कीर्तन असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, सांस्कृतिक क्षेत्रात असेल, अनेक असा मान्यवरांचा देखील त्यांनी सत्कार ठेवलेला आहे. या काम कार्यक्रमासाठी त्यांनी उद्या सतरा तारखेसाठी त्यांनी कीर्तन व अनेक भक्ती संगीताचे कार्यक्रम देखील आयोजित केलेले आहेत. खरं म्हणलं तर ह्या घ घराण्यानी मावळ तालुक्यात जर जी परंपरा रचली असेल सांप्रदायिकची, तर ह्यांच्यामुळं ह्या मावळ तालुक्यात परंपरा सांप्रदायिकची रचली गेली आणि त्याच्यामुळं एक मावळ तालुक्यात एक सांस्कृतिक वातावरण तयार झालं. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेतात, परंतु हे नंदकुमारजी शेटे हे एकमेव व्यक्ती अशी आहे की हे असे चांगले कार्यक्रम घेऊन आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ अनेक कार्यक्रमाचा लाभ देतात. जरूर आपण त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
हरिभक्तपरायण किसन महाराज शेटे यांच्या सतराव्या पुण्यस्मरण मृदुंगमणी आणि दत्तोबा महाराज अ, शेटे यांचे बारके बंधू यांचं सतरावे पुण्यस्मरण म्हणून आज अ, उद्या हा कार्यक्रम आपल्या मावळ तालुक्यात अ, सेट अ, हे होत आहे. किसन महाराज आणि दत्तोबा महाराज शेटे हे ह्या मावळ तालुक्याचे महामेरू, वारकरी संप्रदायाचे महामेरू म्हटलं तर वावगं ठरणार नाही. वारकरी समाज हा जिवंत ठेवायचं काम ह्या पिढीने पुढे, आता त्यांची मुलं नंदकुमार आणि हे सगळे पुढे चालू ठेवतात. अशी बरीच घराणे आहेत का ती आपल्या वडिलांच्या, आजोबांच्या, पंजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून हा जो वारकरी समाज आहे याला फार मोठ्या प्रमाणात मावळ तालुक्यात महत्त्व आहे. आज मावळ तालुक्याचे वारकरी संप्रदायाचं जे हे आहेत, वारकरी आहेत, हे मोठ्या प्रमाणात आळंदी पंढरपूरच्या यात्रेच्या निमित्तानं नवदा दिंड्या असतील वेगवेगळ्या, पण मोठ्या स्वरूपामध्ये मावळ तालुक्यामध्ये वारकरी संप्रदाय जिवंत ठेवणारं हे कुटुंब पावलावर पाऊल ठेवून नंदकुमार शेटे सुद्धा आज भजनी मंडळाच्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये म्हणजे बरेच आपली जी कार्यक्रम असतात, गणपती असेल, सत्यनारायण पूजा असेल, कुणाचे लग्नाचे वाढदिवसाचे याचे ते त्या कार्यक्रमाला ते इतक्या व्यवस्थित त्यांचं ते ब भजनी मंडळ आहे का ते तो त्यांनी वारसा एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू झाला आहे. तर मी तळेगावच्या आमच्या मित्रमंडळींच्या वतीने, माझ्या काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि उद्याच्या कार्यक्रमाला बहुसंख्य लोकांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.